आपले नागपूर शहराचे निवडणूक प्रमुख आणि महायुती भारतीय जनता पार्टी सोबत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार दादा गट या महायुतीचे निवडणूक प्रमुख आदरणीय आमदार प्रवीणजी दटके यांनी आत्ताच आपल्यासोबत संवाद साधला. भारतीय जनता पक्ष व महायुतीने माननीय नितीनजी gadkari यांना तिकीट जाहीर केलेलं आहे. हे तिसऱ्यांदा आपलं तिकीट जाहीर होते आहे आणि 10 वर्षात केलेला नितीनजींच्या कामाचा इतिहास, नितीनजींनी जे काम करून दाखवलं हे 10 वर्षात आतापर्यंत कोणत्याही पक्षाने करून दाखवलेलं नाही आहे. पण जोपर्यंत लोकांची जी मागणी असते, लोक जे सुझाव देतात, लोक जे आम्हाला सुचवतात, त्यांच्या अनुसार नागपूर हे घडलं पाहिजे, नागपूरचं डेव्हलपमेंट त्या हिशोबाने झालं पाहिजे. म्हणून त्याच अनुषंगाने आमचे निवडणूक प्रमुख आमदार प्रवीणजी दटके यांनी आज ही प्रेससोबत आपल्यासोबत संवाद साधला. नागपूरकरांना, नागपूरच्या 40 लाख जनतेला भारतीय जनता पार्टी महायुती, जसा मोदीजींचा परिवार 140 करोडचा आहे तसा नितीनजींचा पण परिवार हा नागपूरच्या 40 लाख जनतेचा आहे. आणि भारतीय जनता पार्टी महायुती या परिवाराला निवेदन करते आहे आणि आव्हान पण करते आहे की येणारं नागपूर अजून कसं असावं, कसं दिसावं आणि नागपुराची प्रचिती पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात कशी असावी याबद्दल त्यांनी आपल्या सूचना भारतीय जनता पक्ष महायुतीच्या कार्यालयाकडे सोपवाव्या. माननीय आमचे निवडणूक प्रमुख आणि लोकसभा समन्वयक यांना पण सोपवाव्या, म्हणजे त्यांना दिल्या पाहिजे. आणि देऊन ज्या योग्य सूचना असतील की कुठे ट्रॅफिकचं कंजेशन असेल, कुठे यातायात असेल, कुठे पर्यावरणाच्या संदर्भात असेल, कुठे रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, ज्या मुबलक जनतेच्या गरजा आहे त्या गरजाचा योग्य सूचनांचा आम्ही आमच्या संकल्पनाम्यामध्ये, आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्याला समाविष्ट करून घेऊ आणि ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.